नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक 28 एप्रिल 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर बदल होत असतात. हे शेतमालाचे दर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहे. जर आपण शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजच्या रोज भावामध्ये होणारे बदल हे आपल्यापर्यंत समजतील. तर चला आपण पाहूयात की आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे भाव मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाचे दर हे आज उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज आपल्याला स्वीटकॉर्न कणसासाठी साधारणतः 17 रुपये ते 19 रुपये या ठिकाणी आज दर पाहायला मिळतोय. तर मार्केटमध्ये कणसाची आवक या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दर पण थोडासा आज कमी पाहायला मिळतोय आज. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता लिंबांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार साधारणतः एक 50 ते 90 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला आज लिंबासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता बऱ्यापैकी आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी जर पाहायची असेल तर साधारणतः त्या ठिकाणी आपण पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये लिंबू जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 90 रुपये किलो जास्तीत जास्त लिंबासाठी आज दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कोबी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कोबीसाठी साधारणतः आज 6 रुपये ते 8 रुपये किलो या ठिकाणी आज कोबीसाठी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर पूर्ण जे दर आहेत कोबीसाठी उतरलेला आज पाहायला मिळतोय आपल्याला. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटो जो आहे तर साधारणतः 8 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आज टोमॅटोसाठी दर पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीच्या टोमॅटोला 12 रुपये जास्तीत जास्त दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता दोडका जो आहे सध्या दोडक्यासाठी आज 20 ते 22 रुपये या ठिकाणी दर दोडक्यासाठी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी बीट आपण पाहू शकता, क्वालिटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला दिसते. तर साधारणतः एक 12 ते 16 रुपये किलो या ठिकाणी बीटासाठी आज बाजारभाव पाहायला मिळतोय. काकडी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीची या ठिकाणी आपल्याला काकडी पाहायला मिळते. तर आपल्याला काकडीसाठी आज चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळालेला आहे. तर 10 रुपये किलो ते 16 रुपये किलो या ठिकाणी आज काकडीसाठी दर चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गोसावळे जे आहे ते साधारणतः 18 ते 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गोसावळ्यासाठी आज दर पाहायला मिळतो आहे.
तर आपण आता पाहू शकता गवार जे आहे ते पुणेरी गवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, पुणेरी गवारीसाठी साधारणतः एक 35 ते 40 रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता डांगरी, त्याचबरोबर काशीफळ भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर भोपळ्यासाठी आज जास्तीत जास्त 12 रुपये दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आज भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आज पाहू शकता भेंडी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर भेंडीसाठी साधारणतः एक 20 रुपये किलो ते 30 रुपये किलो क्वालिटीनुसार आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर भेंडीला आज चांगल्या प्रकारे दर मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान शेवगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गावरान शेवग्यासाठी आज साधारणतः 18 ते 22 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर आपण पाहू शकता या ठिकाणी जो हायब्रिड म्हणजे विलायती शेवगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. 15 ते 18 रुपये किलो या ठिकाणी आज विलायती शेवग्यासाठी भाव आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावर एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला फ्लावरसाठी आपल्याला पाहायला मिळते. तर फ्लावर आज साधारणतः एक 14 ते 16 रुपये किलो या ठिकाणी आज चांगल्या प्रकारे दर फ्लावरसाठी मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण शिमला मिरची पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी शिमला मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः 45 रुपये किलो ते 55 रुपये किलो या ठिकाणी आज शिमला मिरचीसाठी भाव पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार आपल्याला दर वेगवेगळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आज. या ठिकाणी आपण पाहू शकता गवारची क्वालिटी थोडीशी जास्त झालेली निबार गवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गावरान गवारसाठी आज 25 रुपये ते 35 रुपये किलो या ठिकाणी आज गावरान गवारसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हिरवी काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हिरव्या काकडीसाठी साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये किलो या ठिकाणी आज दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. काकडीसाठी दर तेजीत या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गोळ किंवा चिगळ या ठिकाणी आपल्याला शेतातील जे भाजी आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज या भाजीसाठी 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला भाजी पाहायला मिळते.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कच्ची केळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर आज कच्च्या केळीसाठी साधारणतः 16 रुपये ते 18 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर उच्चांकी दर आज बऱ्याच दिवसापासून केळीचे दर हे कमी होते, परंतु आज 16 ते 18 रुपये किलो या ठिकाणी आज कच्च्या केळीसाठी दर पाहायला मिळालेला आहे आपल्याला. या ठिकाणी आपण पाहू शकता, चवळीची शेंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चवळीच्या शेंगासाठी आज साधारणतः एक 40 ते 45 रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, दुधी भोपळा तो साधारणतः आज 16 रुपये ते 18 रुपये किलो या ठिकाणी चांगल्या भोपळ्यासाठी दर आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी पण आपण पाहू शकता, मोठा जो भोपळा आहे तर या ठिकाणी आज साधारणतः 6 रुपये ते 10 रुपये किलो या ठिकाणी आज मोठ्या भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आल्याची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आल्याची क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी आज पाहायला मिळतोय. तर कमीत कमी 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो हे एक नंबर क्वालिटी जे सातारा आलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आज आपल्याला दर वेगवेगळा पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी पण आपण पाहू शकता, क्वालिटी चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते आल्यासाठी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक झालेला कांदा बाहेरच्या राज्यात या ठिकाणी ट्रकने माल वाहतूक केली जाते. तर पाहू शकता, आत्ता हा कांदा साधारणतः MP, UP तसेच हैदराबाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बाहेरच्या राज्यात मालाची विक्री केली जाते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी हिरवी मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर आज हिरवी मिरचीसाठी साधारणतः एक 30 रुपये किलो ते 45 रुपये किलो या ठिकाणी आज चांगल्या मिरचीसाठी भाव पाहायला मिळालेला आहे. कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कोथिंबीर जे आहे ते साधारणतः 8 रुपये किलो. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता, कोथिंबीर जी आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कोथिंबीरीसाठी साधारणतः 8 रुपये ते 13 रुपये एका गड्डीसाठी आज चांगल्या प्रकारे भाव मिळालेला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मेथी जी आहे आज आपल्याला साधारणतः कमीत कमी 5 रुपये ते जास्तीत जास्त 8 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला भाव पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, उन्हाळी कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय लाल पत्तीचा. तर चांगल्या प्रकारे क्वालिटी या ठिकाणी कांद्यासाठी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 12 ते 15 रुपये किलो या ठिकाणी चांगल्या मोठ्या कांद्यासाठी आपल्याला बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आज.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान कांदा जो आहे तो साधारणतः आज 7 रुपये ते 10 रुपये किलो या ठिकाणी लहान कांद्यासाठी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर कांद्याची आवक स्थिर आपल्याला पाहायला मिळते. कांद्याच्या आवकमध्ये काही जास्त कमी आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु दर कमी असल्याने शेतकऱ्यामध्ये थोडंसं चिंतेचं वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्यामुळे मार्केटला शेतकरी कमी कांदा आपल्याला घेऊन येताना पाहायला मिळतोय. पावसाळ्यामध्ये कांद्याचे दर थोडे वाढण्याची शक्यता पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लसूण जो आहे तो 110 रुपये कमीत कमी या ठिकाणी आपल्याला लसणासाठी दर पाहायला मिळतोय. तर लसणाची क्वालिटी एक नंबर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हा पूर्ण जो लसूण आहे तो साधारणतः मध्य प्रदेश या ठिकाणाहून आपल्याला या ठिकाणी आवक पाहायला मिळते. तर पाकळी लसूण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाकळी लसणासाठी आज 70 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीची, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये कुडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या लसणासाठी साधारणतः 150 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो आहे. तर पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर वेगवेगळा या पाहायला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, बॉक्स पॅकिंगमध्ये पण लसूण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर अशा बॉक्स पॅकिंगमध्ये लसूण जो आहे तो साधारणतः 160 ते 180 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लसणाचा दर पाहायला मिळतोय. जास्तीत जास्त आज लसणासाठी चांगल्या क्वालिटीचा माल जर असेल तर जास्तीत जास्त 200 रुपये किलो या ठिकाणी लसणासाठी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर लसणाचे भाव हे तेजीत राहण्याची शक्यता आडतदार व्यापारी यांच्याकडून वर्तवण्यात येत आहे आपल्याला. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, 35 गाड्यांची आज बटाट्यासाठी आवक झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर आज बटाट्याची क्वालिटी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीचा या ठिकाणी आज बटाटा आपल्याला पाहायला मिळतोय. तसे पंजाब तसेच आग्रा या ठिकाणी बटाट्यांची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज बटाट्यासाठी साधारणतः कमीत कमी पंजाबच्या बटाट्याला साधारणतः कमीत कमी 17 रुपये तर जास्तीत जास्त 23 रुपये या ठिकाणी आज बटाट्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, बटाट्याची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच दर पण आपल्याला कमी या ठिकाणी पंजाबच्या बटाट्याचे दर कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.